नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. महाराष्ट्राला पुन्हा एकदा पाऊस झोडपून काढणार. पुन्हा पुढील आठवडाभर सतरा जिल्ह्यांना अतिवृष्टीचा इशारा. काही दिवसांच्या विश्रांतीनंतर पावसाने राज्यभरात पुन्हा एकदा हजेरी लावली आहे. आज दिनांक तेरा सप्टेंबर सकाळपासूनच पावसाच्या सरी कोसळत आहेत. मुंबईतही पावसाची रिमझिम सुरू असल्याचे दिसून येत आहे. अशातच हवामान विभागाने पुढील आठवडाभर सतरा जिल्ह्यांना अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. पाहूया सविस्तर. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्यातील सतरा जिल्ह्यात तेरा ते अठरा सप्टेंबर या कालावधीत अतिमुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग यासह रायगड, कोल्हापूर, सांगली, सातारा, अहमदनगर, लातूर, नांदेड, बीड, परभणी, हिंगोली आणि यवतमाळ या जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी कोसळण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. याच दरम्यान आठवडाभर मुसळधार पाऊस पडणार असून हवामान विभागाने नागरिकांना काळजी घेण्याचे आवाहन केले आहे. तसेच नदीकाठच्या भागात राहणाऱ्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे व पावसामुळे पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता असल्याने आवश्यक काळजी घेण्याचे सांगण्यात आले आहे. वीस राज्यांना पावसाचा अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. गेल्या काही दिवसापासून वातावरण ढगाळ राहत असून नागरिकांना उकाड्यापासून दिलासा मिळत आहे. या दरम्यान आता वीस राज्यांना हवामान विभागाने अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. महाराष्ट्रासह अरुणाचल प्रदेश, आसाम, मेघालय, छत्तीसगड, बिहार, उत्तराखंड, गुजरात, तामिळनाडू अशा अनेक भागात मुसळधार पावसाच्या सरी कोसळणार असल्याचे म्हटले जात आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.